जर आपल्याला एल्बोमध्ये म्हणजेच कोपरामध्ये बाहेरच्या बाजूला सतत त्रास होतोय, वेदना होत आहे, दुखतंय, तर तुम्हाला टेनिस एल्बो हा त्रास असू शकतो. टेनिस एल्बोमध्ये आपल्या कोपराच्या बाहेरच्या बाजूत सतत वेदना असतात. हात हलवताना किंवा बोटं हलवताना आपल्याला जास्त प्रमाणात वेदना होतात. वजन उचलताना किंवा काही गोष्टी पकडताना आपल्याला जास्त प्रमाणात वेदना होऊ शकतात. सतत टेनिस, बॅडमिंटन किंवा गोल्फ किंवा वजन उचलणाऱ्या बॉडी बिल्डर किंवा जिम जाणाऱ्या लोकांमध्ये टेनिस एल्बोचा त्रास हा जास्त प्रमाणात दिसून येतो. ज्या लोकांचा हातांचा वापर, जसे की कामगार लोक किंवा ज्या व्यक्तींमध्ये सतत वजन उचलणे, टायपिंग, लेखन अशा गोष्टी नियमित आणि जास्त कराव्या लागतात, अशा रुग्णांमध्ये देखील टेनिस एल्बोचा जास्त प्रमाणात दिसून येतो. जर आपल्याला अशी काही लक्षणे असतील तर आपल्या हाताला व्यवस्थित आराम द्यावा, वजन उचलणे टाळावे, एल्बोचे स्लोली स्ट्रेचिंग करावे, एल्बोसाठी ब्रेस किंवा सपोर्टचा वापर करा, आईस पॅक व फिजिओथेरपी करावी. तर जर आपल्याला टेनिस एल्बोसारखी काही लक्षणे किंवा तसा काही त्रास जाणवत असेल तर आजच आपल्या अस्थिरोग तज्ज्ञाला भेट द्या. धन्यवाद.